Geo Marathi, ते धडक ते धडक.
केरळमधील आयुर्वेदिक उपचार पद्धती आता विटा येथील आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल, विटा, जिल्हा सांगली येथे उपलब्ध. मणक्याचे ऑपरेशन, दुखणे टाळायचे आहे, कंबरदुखी, गुडघेदुखी, पाठदुखीपासून मुक्तता हवी आहे. आजच घ्या केरळ येथील तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांकडून औषधे, प्रभावी पंचकर्म व मार्गदर्शन. आता कसलीही चिंता नको. सर्व प्रकारच्या विकारांवर खात्रीशीर व प्रभावी आयुर्वेदिक उपचार पद्धती एकाच छताखाली उपलब्ध. समक्ष भेट द्या व आजारापासून मुक्ती मिळवा. आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल, कुंडल रोड, भवानीनगर, विटा, जिल्हा सांगली.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. तासगाव येथे आजी माजी खासदारांच्यात जोरदार राडा झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. नगरपालिका इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रमात संजय काका आणि विशाल पाटील आमने सामने आलेत. यावेळी संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यात जोरदार बाचाबाची झाली आहे. या घटनेमुळे तासगाव येथील सभागृहात बराच काळ तणावाचे वातावरण निर्माण झालंय. यावेळी आक्रमक झालेले संजय काकांचे कार्यकर्ते खासदार विशाल पाटलांच्या अंगावर धावून गेल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान संजय काका पाटील यांनी आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांना शांत केलंय. तासगाव येथील रिंग रोड मंजुरी मुद्द्यावरून हा राडा झाल्याचे बोलले जात आहे.
परवा विट्यात गडकरी साहेबांचा कार्यक्रम झाला. गडकरी साहेब सांगत होते, विशाल तेवढं रोहित पाटलांना निरोप दे की रिंग रोडचं काम मी मंजूर केलेलं आहे. म्हणजे भाजपचे सुद्धा असून सुद्धा राष्ट्रवादीच्या एका युवक नेत्यांनी किंवा आमदारांनी मागणी केली तरी सुद्धा एवढा मोठा निधी तुम्ही देता, किंबहुना मला सुद्धा आपण पालकमंत्री असताना सुद्धा तुम्हाला मागणी केल्यावर तुम्ही आम्हाला निधी देता, हे बघून एक आनंद वाटते की विकासाच्या दृष्टीनं दानत आहे. भाऊ तुमची वैयक्तिक आहे, आता पक्षाची म्हणणार नाही. त्यामुळे विकासाच्या दृष्टीनं आपण सगळं गट तट विसरून आपण एकत्र येऊन निधी देता आणि निश्चितच पुढच्या काळात आम्ही सुद्धा ह्या दानतीचा परतफेड निश्चित करू, हे ह्या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
राजकारणामध्ये जरूर एकमेकाचे मतभेद असतात, पार्टी असतात, पक्ष असतात, एकमेकाच्या विरोधात उभा राहतो, पण एवढी लेवल सोडू नका की दुसऱ्यानं केलेल्या कामात जाऊन आपण नाचावं आणि त्याचे बोर्ड लावावे. कुणाची काय पत्र आहेत विशाल, कराल खासदार झालाय तुम्ही. गडकरी साहेबांचे संजय पाटलांचे संबंध साऱ्या दुनियेला माहित आहे.
रस्ता मंजूर करण्यापासून
असो, मी काय म्हणत नाही.
असू दे, मला माहिती आहे. सांगितलं की चमकोगिरी राजकारणातली धंदा बंद करा, चमकोगिरी बंद करा. कोटकरी साहेब, बस खाली, बस खाली, बस खाली. राजकारणात चमकोगिरी बंद करा. बस मला माहिती आहे, मला या बस खाली बस माहिती आहे. कशाला वाटते? बसा खाली, बसा खाली, बसा. ए, खाली बसा, बसा, बसा माहिती आहे. असू दे. मला या खाली बसा. ए, खाली बसा, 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 माहिती आहे. असू दे. ए, मला या खाली बसा. ए, खाली बसा. ए, खाली बसा. बोलू
कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थित तासगाव येथील नगरपालिका नूतन इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रमात संजय काका आणि विशाल पाटील आमनेसामने आले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की तासगाव येथील रिंग रोड मंजुरीच्या मुद्द्यावरून खासदार विशाल पाटील यांनी भाष्य केले होते. यानंतर संजय काका पाटील यांनी विशाल पाटील यांचा हा मुद्दा आपल्या भाषणात खोडून काढण्याचा प्रयत्न केला. यानंतर खासदार विशाल पाटील आणि संजय काका पाटील यांच्यात जोरदार बाचाबाची झाली. यावेळी आक्रमक झालेले संजय काकांचे कार्यकर्ते खासदार विशाल पाटील यांच्या अंगावर धावून गेल्याचे देखील सांगण्यात येत आहे. यानंतर संजय काका पाटील यांनी आपल्या आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी तासगाव येथील सभागृहात बराच काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या संपूर्ण प्रकारामुळे जिल्ह्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली असून त्याचे पडसाद आगामी राजकारणात देखील उमटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.